तो अनिलरावजी, आज आपल्या गावामध्ये मी आलो. खरं तर नाव आपलं चर्चेत आहे. लोकसभेच्या चर्चेत आहे. एवढ्या चांगल्या सुरेश लांडगे साहेब या चांगल्या कार्यक्रमामध्ये महाराजाच्या समोर तुम्ही खोटं कधी बोलणार नाही. मी कधी खोटं बोलतच नाही. सगळेजण म्हणत होते, येऊन इथं आता आमचे गुरुवर्य आहेत, मी नाव घेत नाही, त्यांची सुद्धा इच्छा होती की मी लोकसभा लढावी, अशी सगळ्यांची इच्छा होती. पण मी जाहीररित्या सांगतो अनिल बाबू, मी अजिबात लोकसभा लढणार नाही जोपर्यंत ह्या उदगीरचा जवान आहात, तुमच्यामध्ये तुम्ही डॉक्टर आहात, PhD आहात आणि रत काय माहीत नाही पक्ष काय करील. परवाच एक मिटिंग चंद्रकांत दादा पाटील साहेबांच्या बंगल्यावरती मिटिंग झाली.